श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत असतो आणि प्रत्येकाचे अनुभव हे खूप वेगवेगळे असतात. आयुष्यामध्ये खूप काही समजून सांगणारे किंवा अनुभव वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव पाहायला मिळत असतात. प्रत्येक अनुभवातून काही ना काही शिकायला हे नक्कीच मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही हे मात्र प्रत्येक व्हिडिओमधून समजत असते. श्री स्वामी समर्थांची लीला खरोखरच अगाध आहे. ज्या भक्ताला स्वामी स्वीकार करत असतात त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर करत असतात आणि त्याचं आयुष्य एक स्वामीमय करून टाकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताचा हात स्वामींनी पकडलेला आहे तो हात काहीही झालं तरी स्वामी कधीही सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि स्वामींची भक्ती करायला देखील भाग्य असावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही अशी लोक आहेत की स्वामींची भक्ती करायची म्हणतात तरी देखील होत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु काही लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामी स्वतःहून जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी ज्या वेळेस एखाद्याच्या आयुष्यामध्ये जातात त्यावेळेस मात्र त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार हे स्वामी सांभाळत असतात. श्री स्वामी समर्थांची भक्ती कधीही वाया जात नाही. ज्या वेळेस स्वामींची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचत असते त्यावेळेस मात्र स्वामी हे सदैव त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये अनुभव चमत्कार करायला सुरुवात करत असतात. मित्र आणि मैत्रिणी, आयुष्यामध्ये कोणतेही कर्म करत असताना नेहमी ईश्वराची साथ असणे ही खूप गरजेचे असते. कारण आयुष्य हे एकाच जागेवरती थांबत नसते. दररोज नवीन दिवस, नवीन वेळ, नवीन सर्व काही आयुष्य प्रत्येक दिवसाबरोबर नवीन जन्म होत असतो. प्रत्येक दिवशी नवीन अडचणींना, नवीन दुःखांना, नवीन संकटांना सामोरे जावं लागत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आज जसा दिवस गेलेला आहे तसा उद्या जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. कारण आजच्या दिवशी जे दिवसभरामध्ये जे तुम्ही आयुष्य जगला ते उद्या तसेच जगावे लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे आयुष्यामध्ये ईश्वराची साथ असणे हे मात्र खूपच गरजेचे आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची सेवा केली करणे हे खूप गरजेचे आहे. ज्या लोकांनी स्वामींची सेवा केली त्या लोकांच्या आयुष्याचा संपूर्ण कारभार हा स्वामींनी सांभाळलेला आहे.
श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यामुळे या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक हे फक्त आणि फक्त स्वामीच आहेत. मित्र आणि मैत्रिणी, या जीवसृष्टीमध्ये काहीही जरी घडायचं असेल तर ते स्वामींच्या इच्छेनेच घडत असते. त्यामुळे जर तुम्हीच विचार करा की ब्रह्मांडाचे नायक जर तुमच्या बरोबर असतील, जर त्यांची कृपा तुमच्यावर असेल तर तुम्हीच विचार करा की तुमच्या आयुष्यामध्ये किती सुखाचे दिवस, किती समाधानाचे दिवस येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही लोकांचे असे अनुभव आहेत की ईश्वराची भक्ती केली परंतु आयुष्यातील अडचणी, दुःख, संकटे ही कमी झालेच नाहीत. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काय होत असतं की तुम्ही केलेली भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचायला वेळ लागत असतो आणि त्यामध्ये आडवे येत असते ते तुमचे कर्म. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी असं असतं की आपल्या कर्माचे भोगच एवढे असतात की ईश्वराची भक्ती जरी केले तरी कर-, कर्माचे भोग हे पिछा सोडत नसतात. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामध्ये ईश्वराचं काहीही नसतं. श्री स्वामी समर्थ सदैव म्हणत असतात की मी कधीही कोणाच्याही कर्मामध्ये किंवा जन्म मृत्यूमध्ये कधीही ढवळाढवळ करत नाही. कारण ज्या वेळेस आपला जन्म होत असतो त्याबरोबरच आपल्या जन्माबरोबरच आपले कर्म, आपले भोग आपल्या बरोबर येत असतात आणि त्यामुळे आपला जन्माबरोबर हे आलेले असते. त्यामुळे ईश्वराचा यामध्ये कोणत्याही प्रकारचा हात नसतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडायचं आहे ते घडणारच आहे. आणि त्याबरोबरच स्वामी ज्यावेळेस तुम्ही एखाद्या देवाची सेवा करायला सुरुवात करत असता त्यावेळेस काय होत असतं की आपले जे कर्माचे भोग आहेत ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. परंतु स्वामी असे म्हणतात की हा, मी हे करू शकतो की तुमच्या जो, तुमच्या जो कर्माचा जी तीव्रता आहे ती मात्र कमी करण्याचं काम ही आपण केलेली भक्ती करत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये जे कोणते कर्म करू, जे कोणती सेवा करू ते कधीही वाया जात नाही. सदैव आपण केलेली भक्तीचं फळ हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपातून मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कितीही वाईट दिवस असले, कितीही संकटे असली, कितीही अडचणी असल्या, परंतु जर ईश्वराची साथ असेल तर ईश्वर त्यातून बाहेर हे नक्कीच काढत असतात. आणि नेमका याच पद्धतीचा आजचा हा अनुभव आहे. हा अनुभव एका दादांना आलेला अनुभव आहे आणि या दादांच्या आयुष्यामध्ये खूप खडतर मार्ग होता. त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं त्यांचा रस्ता भरकटलेला होता की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना असं वाटत नव्हतं की मी चुकलो आहे, की माझा रस्ता चुकलेला आहे. आणि त्याबरोबरच हे असं वाटत होतं की मी काही जे करतो आहे ते सर्व काही योग्य आहे. हा देखील विश्वास मनामध्ये होता आणि असा हा मनामध्ये विश्वास आणि त्यामुळे कधी आपलं चुकतंय, आपल्याला घरातील लोक काही बोलत आहेत असं कधीच काहीच नाही मनामध्ये, असा या दादांचा स्वभाव होता. म्हणजे त्यांचे आई वडील त्यांना चूक आहे हे सांगत होते, परंतु यांना तसं वाटत नव्हतं की दादांना असं वाटायचं की मी जे करतो आहे ते सर्व काही बरोबरच आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या, या जो दादांचा जो अनुभव आहे तो असा अनुभव आहे की आयुष्यामध्ये खूप काही लोकांना खूप काही शिकवून जाईल आणि खरोखरच खूप मनाला लागणारा असा हा अनुभव आहे. आणि हा दादांच्या आयुष्यामध्ये दादांचं जे आयुष्यभर त्यांनी पैसा जो कमवला तो सर्व काही दोन नंबरच्या धंद्यातून पैसा कमवला. म्हणजे दादा स्वतः सांगतात की त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही म्हणजे दोन नंबरचा पैसा त्यांच्या घरामध्ये, म्हणजे त्यांची दारूचं दुकान, म्हणजे जिथे लोक पैसे लावतात आणि त्यातून आपण जिंकल्यानंतर आपल्याला पैसे मिळतात, अशा पद्धतीचा या दादांचा व्यवसाय होता. म्हणजे दादा अशाच पद्धतीने पैसे कमवत होते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढा त्यांनी पैसा कमवला ते सर्व काही अशाच पद्धतीने पैसा कमवला. तर चला तर त्या दादांचा अनुभव त्या दादांच्या शब्दामध्ये ऐकूया. नमस्कार. माझं माझ्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी खूप मोठा चमत्कार केलेला आहे. माझं संपूर्ण आयुष्य असं झालं की माझ्या आयुष्यामध्ये मला खूप व्यसनं, खूप वाईट सवयी आणि खूप म्हणजे खूप माझा रस्ता हा चुकीचा, आयुष्य माझं चुकीच्या रस्त्याने जात होता. असं माझं आयुष्य होतं की आयुष्य संपूर्ण चुकलेलं होतं असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि असं कोणतंही नव्हतं की माझ्या आयुष्यामध्ये चांगलं काही चाललेलं होतं, असं काहीच नव्हतं. आणि त्याबरोबरच मनामध्ये असं होतं की मी काही जे करत आहे ते सर्व काही योग्यच करत आहे, असा एक विश्वास मनामध्ये होत होता. घरामध्ये आई वडील जोपर्यंत होते तोपर्यंत मला हे चुकीचं आहे हे सर सतत सांगायचे, परंतु मला त्यांचं कधीच खरं वाटलं नाही. मला वाटायचं की नाही, मी करतो आहे ते योग्य करतो आहे. त्याबरोबरच घरामध्ये मी पैसा देखील आणत होतो, त्यामुळे काही कोणत्याही मार्गाने आला तरी तो पैसा आहे अशा पद्धतीने विचार मनामध्ये होते. आणि मनामध्ये असं देखील कधी कधी वाटायचं की हे खूप चुकीचं आहे, आपण व्यसन करू नये, दारू पिऊ नये, असं वाटायचं की आपण दारू पिऊ नये, व्यसन करू नये, कोणत्याही प्रकारच्या जो जुगार आहे अशा पद्धतीचा काही खेळू वगैरे वगैरे नाही, असं सतत वाटायचं. परंतु काय करणार, संध्याकाळ झाली की आपोआपच पाय तिकडे दारू पिण्यासाठी, व्यसन करण्यासाठी जायचे. आणि त्यामुळे मी स्वतःवर स्वतःचं कंट्रोलच राहिलं नव्हतं. आणि ज्यावेळेस दारू पिऊन यायचो त्यावेळेस पत्नीला मारहाण, मुलांना मारहाण असं सततच चालू व्हायचं. ती एक शब्दही नाही काही बोलता सुद्धा सतत काहीच कारण नसताना सुद्धा मारहाण, अशा पद्धतीचं घरामध्ये चाललेलं होतं. मला माझे नातेवाईक वगैरे सर्व काही तू चुकीचं आहे असे सांगायचे, परंतु मनामध्ये स्वाभिमान होता. एक मी जे काही करेल ते पूर्णपणे बरोबर आहे असं एक मनामध्ये विश्वास होता. आणि त्यानंतर मला असं वाटायचं की माझं आयुष्य म्हणजे मी ज्यावेळेस दारू पित नव्हतो त्यावेळेस मला असं वाटायचं की माझे आयुष्य खूप चुकीचं आहे, माझ्या आयुष्यामध्ये मी जे काही करतो आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. परंतु ज्यावेळेस मी विचार करायचो त्यावेळेस मला वाटायचं, परंतु ज्यावेळेस संध्याकाळ व्हायची त्यावेळेस माझं स्वतःवरचं कंट्रोलच हरवून जायचं आणि मी त्या व्यसनाच्या अधीन व्हायचो. एवढं म्हणजे व्यसनाला जवळ केलं होतं की माझ्या आयुष्यामध्ये दुसरं काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. आणि मी एका कंपनीमध्ये काम करत होतो आणि त्या कंपनी कंपनीचं मार्केटिंग होतं. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मार्केटिंगची माहिती सांगावी लागायची, असं माझं काम होतं. कंपनी देखील होत्या, मी कंपनीमध्ये स्वतः स्वतः कंपनीमध्ये काम देखील करत होतो. बाकीचे जे माझे व्यवसाय होते ते देखील होते. म्हणजे पैशाची कमी मात्र नव्हती, परंतु वाईट सवय होती. त्यामुळे मी माझ्या घरातल्यांना कधीच सुखी ठेवू शकलो नाही, घरातल्यांना कधीही समाधानी नाही. आणि त्याचबरोबर मला असं वाटायचं की मी जो करतो आहे ते योग्य करतो आहे. माझ्याकडून कधीच घरच्यांना माझ्याकडून सुख मिळालं नाही, समाधान मिळालं नाही. आणि त्याबरोबर माझाच घरच्यांवर अधिकार चालवायचो, दाखवायचो की मी खूप बरोबर आहे, मी जो करतो आहे ती योग्य आहे. आणि त्यानंतर असाच स्वभाव असंच, परंतु असं वाटायचं की माझा हा खूप मार्ग चुकीचा आहे. हे फक्त कधी सकाळपासून दुपारच्या पुढं थोड्या दिव थोड्या वेळ तास दोन तास असं वाटायचं, परंतु ज्यावेळेस चार पाचचा टायमिंग होईल त्यानंतर मात्र असं वाटायचं की चला हे सर्व चुकीचं आहे, मला आता गेलंच पाहिजे. म्हणजे माझे पाय आपोआपच व्यसन करायला ओढायचे, म्हणजे असं माझं सतत व्हायचं. आणि त्याचबरोबर कधी कधी ज्या वेळेस मी एखाद्याच्या घरी भक्ती एखाद्याने केलेली पाहायचो त्यावेळेस मन माझं प्रसन्न व्हायचं, मन तिकडे ओढायचं. असं वाटायचं की खूपच प्रसन्न वाटत आहे, आपण देखील एखाद्या देवाची भक्ती वगैरे करावी असं सतत वाटायचं. परंतु त्या मार्गाकडे कधी पावलं गेलीच नाहीत, पावलं याच मार्गाकडे जायची. व्यसन करायचं, संध्याकाळ झाली की तर घरच्यांना त्रास, स्वतःला त्रास, म्हणजे सर्व काही हेच चालू होतं. आणि एके दिवशी मार्केटिंग कंपनीच्या तर्फे मार्केटिंग प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन समजून सांगत असताना आम्ही कामाला निघालो. म्हणजे माझ्याबरोबर काही लोक देखील होते. आणि त्यानंतर आम्ही सुरुवात केली. सांग एकमेकांच्या घरी सांगायला जात असताना एके एका घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर तेथे त्यांना संपूर्ण काही माहिती समजून सांगितली. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या घरी गेलो. दुसऱ्या घरी ज्या वेळेस गेलो त्यावेळेस दुसऱ्या घरी श्रीकृष्णांचं भजन चाललेलं होतं तिथे. आणि ज्या वेळेस मला श्रीकृष्णाचं भजन ऐकलं त्यावेळेस तिथे खूपच प्रसन्न वातावरण होतं, खूप समाधानकारक सुखमय वातावरण होतं. आणि ते मला खूपच आवडलं. म्हणजे मनाला असं वाटलं की किती छान वाटतं आहे इथे, खूप समाधान वाटतं आहे. आणि त्यानंतर तेथे थोडा वेळ समजून सांगितलं आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर पुढचा जो बंगला होता तो भाटे काकांचा बंगला होता. तेथे गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस घराची बेल वगैरे वाजवली त्यावेळेस भाटे काकांनी आम्हाला घरात बोलवलं. आम्ही सकाळपासून उन्हाचं एवढं फिरलो, परंतु कधीच आम्हाला कोणीही घरामध्ये बोलवलं नव्हतं. परंतु भाटे काकांनी आम्हाला घरामध्ये बोलवलं, बसायला सांगितलं. बसायला सांगितल्यानंतर त्यांनी पा थंड पाणी वगैरे आम्हाला सर्वांना आणून दिलं. आणि आणून दिल्यानंतर भाटेकाकांचा जो बंगला होता त्या हॉलमध्येच त्यांचं एक देवघर होतं आणि देवघरामध्ये श्री स्वामी समर्थांची खूपच मनमोहक अशी मूर्ती होती. खूप सुंदर आणि खूप तेजस्वी देखील, मनाला अशी एकदम भिडणारी, अशी एकदम मन तृप्त करणारी अशी मूर्ती होती. आणि त्या ज्यावेळेस त्यांच्या देवघरामध्ये मी पाहिलं त्यावेळेस त्यांच्या मूर्तीमध्ये मी हरवून गेलो. मला खूपच मूर्ती एवढी आवडली की मी मंत्रमुग्ध झाल्यागत त्या मूर्तीकडे पाहतच राहिलो. मूर्ती अगदी तेजस्वी, प्रसन्न, हसरा चेहरा, खूप सुंदर मूर्ती होती स्वामींची. आणि त्यानंतर ती मूर्ती पाहिली त्यावेळेस मी भाटेकाकांशी आम्ही सर्वजण बोलू लागलो. बोलत बोलतच विषय निघाला. भाटेकाकांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी काय काय स्वामींनी काय काय अनुभव दिले हे देखील भाटेकाकांनी सांगितले. त्याचबरोबर भाटेकाकांनी हे देखील सांगितले की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचं स्थान किती मोठं आहे, स्वामींची सेवा करायला चालू झाल्यापासून त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय बदल झाले हे सर्व काही त्यांनी भाटेकाकांनी सांगितलं. आणि ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस असं झालं की मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे एक निर्माण झाला विचार की आपण देखील जर स्वामींची सेवा करायला चालू केली तर, आणि ज्यावेळेस यांनी सांगितल्यानंतर आपल्याला एवढं समाधान वाटतं आहे, मग आपणच जर स्वतः स्वामींची सेवा करायला चालू केली तर आपल्याला स्वतः सेवा केल्यानंतर किती समाधान वाटेल. अशा पद्धतीने मनामध्ये विचार आला. आणि त्यावेळेस भाटेकाकांना मी म्हणालो की भाटेकाका, जर तुम्ही मला अशाच पद्धतीची एक मूर मूर्ती जर स्वामींची आणून दिली तर खरोखरच तुमचे खूप उपकार माझ्यावर होतील. आणि अशा पद्धतीने भाटेकाकांना सांगितलं आणि भाटेकाकांनी देखील ते देखील खूप खुश झाले आणि ते देखील म्हणाले की हो हो खरोखरच मी तुम्हाला देईन, अशीच सेम टू सेम तुम्हाला अशीच पाहिजे का, मी तुम्हाला अशीच सेम टू सेम स्वामींची मूर्ती घरी आणून देईन. आणि त्यानंतर मला म्हणजे भाटेकाका म्हणाले की मी जो कोणी आमच्या घरी येतो त्या सर्वांना मी स्वामींचं महत्त्व सांगत असतो, स्वामींची सेवा, माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी काय काय अनुभव दिले ते सर्व काही मी प्रत्येकाला सांगत असतो. आणि माझं ज्यावेळेस ऐकतात, ज्यावेळेस माझे मला आलेले अनुभव स्वामींची माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी काय काय केलं ज्यावेळेस मी सांगतो त्यावेळेस जर एखादा व्यक्ती स्वामींच्या भक्तीमध्ये येत असेल तर माझे खरोखरच खूप मोठे भाग्य की माझ्या भक्तीमुळे माझ्या माझ्याकडून एखादा भक्त स्वामीमय होत असेल तर मी माझ्या स्वतःला खूपच भाग्यशाली समजतो. त्यामुळे मी तुला ही अशाच पद्धतीची स्वामींची मूर्ती मी घरी आणून देईन, कारण तुम्ही आता स्वामींची सेवा करायला सुरुवात करणार आहे. अशा पद्धतीने भाटेकाका देखील खुश झाले. आणि ज्यावेळेस स्वामींची मूर्ती डोळं भरून पाहिली, परंतु असं वाटायचं की स्वामींच्या मूर्तीकडे अजून पाहावं अजून पाहावं, परंतु थोडा वेळ झाल्यानंतर आम्हाला तिथून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर सर्व कामे आटपली, परंतु माझ्या डोळ्याच्या समोरून ती स्वामींची मूर्ती जाईनास. मला सतत वाटायचं की किती सुंदर ती मूर्ती होती, म्हणजे मनाला अगदी मंत्रमुग्ध करून टाकलं होतं त्या मूर्तीने. मनात अगदी अशी बसली होती की सतत वाटायचं की काय ती मूर्ती होती, किती सुंदर, किती प्रसन्न, असं त्या मूर्तीचा चेहरा किती तेजस्वी होता, असं सतत वाटायचं. आणि त्यानंतर असं झालं की एक दिवस गेला, दोन दिवस गेले आणि त्यानंतर गुरुवारचा दिवस आल्यानंतर एके दिवशी घराची बेल वाजली आणि बेल वाजल्यानंतर आम्ही घराचा दरवाजा उघडला तर भाटे काकांनी स्वामींची तशीच मूर्ती घेऊन घरी आले होते. तो होता गुरुवारचा दिवस आणि गुरुवारचा दिवस असल्यामुळे ज्यावेळेस त्यांनी हातात स्वामींची मूर्ती पाह पाहिली आम्ही सर्वांनी, तर त्यावेळेस मी त्यांना म्हणालो की थांबा थांबा. त्यानंतर भाटे काकांना आम्ही दरवाजाच्या बाहेरच उभं केलं आणि उभं केल्यानंतर सांगितलं की तुम्ही श्री स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन घरी आलेला आहात, मग बिना पूजा करता तुम्हाला घरात कसे येऊ देऊ. आणि त्यानंतर काका देखील तिथेच थांबले पूजा करायला. सर्व काही सामान वगैरे घेऊन आलो, हळदी कुंकू वगैरे घेऊन आलो. आणि त्यानंतर जो माझा नातू होता तो नातू म्हणाला की नाही नाही, मी या मूर्तीची सेवा करणार, पूजा करणार आहे आणि मगच मी माझ्या हातून ही मूर्ती घरामध्ये घेऊन येणार आहे. त्यावेळेस भाटे काका म्हणाले की असू दे, तुम कदाचित तुमच्या नातवाच्या हातूनच स्वामींना घरात यायचं असेल असं भाटे काकांनी सांगितलं. आणि त्यानंतर मी देखील काही बोलू शकलो नाही. आणि त्यानंतर त्याने काय केलं की जेवढं कुंकू त्या वाटीमध्ये होतं ते सर्व कुंकवाने स्वामींना आंघोळ घातले आणि स्वामींना पूर्णपणे लालबुंद केलं. म्हणजे एकदमच त्याने स्वामींना स्वामींच्या अंगावरती सर्व कुंकू टाकलं आणि सर्व काही स्वामी लाल लालबुंद झाले. नंतर मी देखील त्याच्या मुला नातवावरती खूप ओरडलो की त्याला सांगितलं की हे चुकीचं आहे, असं नसतं करायचं, अशी पूजा वगैरे काही करायची नसते आणि हे तू असं का केलं म्हणून त्याच्यावरती ओरडू लागलो. परंतु भाटे काका म्हणाले की काही नाही, स्वामींची इच्छेशिवाय काही होत नाही, स्वामींनी याला बहुतेक बुद्धी दिली असेल आणि त्यामुळेच त्याने अशा पद्धतीची देवाला आंघोळ घातली असेल कुंकवाने. आणि त्यानंतरच त्यांनी तसंच आणि तोच हातामध्ये ताट घेऊन नातू घरामध्ये स्वामींची मूर्ती घेऊन आला. मूर्ती घेऊन आल्यानंतर मला ते खूपच विचित्र वाटू लागलं, कारण स्वामी पूर्ण लाल बुंद झाले होते आणि त्यांच्याकडे पाहून असं वाटायचं की का ही स्वामींची दशा आपल्या घरामध्ये आल्यानंतर झाली. आणि त्यानंतर मी स्वामींना आंघोळ देखील पाण्याने घातली, परंतु त्यांच्या अंगावरचं जे कुंकू होतं ते गेलं, परंतु त्यांच्या डोळं जे होतं ते पूर्ण लाल बुंद डोळे तसेच राहिले. त्यानंतर मी किती वेळा तरी स्वामींना आंघोळ घातली, परंतु त्यांचा डोळ्याचा लाल रंग होता तो मात्र निघतच नव्हता. काहीही केलं तरी स्वामींचा लाल रंग डोळ्याचा निघत नव्हता. ज्यावेळेस स्वामींच्या मूर्तीकडे पाहायचो त्यावेळेस असं वाटायचं की स्वामींचे डोळे लाल बुंद का झाले असावेत, काय चुकलं असेल. आणि त्यानंतर मी स्वामींना अभिषेक वगैरे सर्व काही केलं, परंतु स्वामींच्या डोळ्याचं जे लाल होतं, लालपण ते जाईन असं झालं. आणि त्यानंतर मला असं वाटायचं की स्वामी माझ्यावर रागवले आहेत, त्यामुळे स्वामींचे डोळे बहुतेक लाल झाले आहेत आणि एवढं करून सुद्धा डोळ्यातून कुंकू निघत नाही, म्हणजे त्यांचा लालपणा जात नाही. त्यामुळे मी ठरवलं की बहुतेक स्वामी माझ्यावर रागवले असतील आणि त्यामुळेच आपण एक एक व्यसन हळूहळू कमी करूया. अशा पद्धतीने मी मनामध्ये स्वतः ठरवलं आणि त्यानंतर एक एक व्यसन कमी करायला सुरुवात केली. म्हणजे जिथे जास्त पित होतो तिथे कमी केलं क आणि त्यानंतर जे वाईट गोष्टी होत्या, पैसे लावणे, जुगार खेळणे, असे काही काही गुण होते ते हळूहळू कमी करू लागलो आणि कमी करत करत हळूहळू जसं दारू जास्त पित होतो तिथं कमी केलं आणि त्यानंतर हळूहळू पूर्णच दारू बंद केली. जे व्यसन करत होतो ते सर्व काही व्यसन वगैरे बंद केलं आणि सतत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण, स्वामींची सेवा, स्वामींचा अभिषेक घालणे, स्वामींची जी काही जमेल तेवढी सेवा आणि त्याचबरोबर जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस सतत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण. आणि नामस्मरणामध्ये तरी एवढं हरवून गेलो की माझं आयुष्यच पूर्ण बदलून गेलं. माझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस घरामध्ये स्वामी आले तेव्हापासून मी ज्यावेळेस थोडंसं एखादं व्यसन बंद करायचो त्यावेळेस असं वाटायचं की स्वामींच्या डोळ्यातील जो लाल कलर आहे तो हळूहळू कमी होत आहे. म्हणजे स्वामींचे डोळे जे लालबुंद होत होते ते हळूहळू कमी कमी होऊ लागले. एक व्यसन सोडलं की त्यांच्या डोळ्याचा जो लालपणा आहे तो थोडासा कमी व्हायला लागला. आणि त्यानंतर हळूहळू ज्यावेळेस मी माझे आयुष्यामध्ये असणारे संपूर्ण व्यसन, वाईट जे कामं होती ती ज्या दिवशी माझी पूर्णपणे वाईट व्यसन जे होते ते सर्व ज्या दिवशी सुटले त्या दिवशीचा वार होता गुरुवार. आणि नेमकं त्याच दिवशी स्वामींना मी अभिषेक वगैरे घातला आणि ज्यावेळेस संपूर्ण अभिषेक वगैरे झाला आणि त्यावेळेस मी स्वामींच्या चेहऱ्याकडे पाहिलं त्यावेळेस असं वाटत होतं की स्वामींच्या ज्या डोळ्यामध्ये लालपणा होता तो पूर्णपणे गेलेला होता आणि स्वामींचे डोळे असे पाणीदार झाले होते की असं वाटत होतं की स्वामी माझ्याकडे पाहून रडत आहेत. स्वामींना असं वाटत आहे की याने याच्या आयुष्यामध्ये माझ्या डोळ्यातील लालपणा घालवला आणि त्याच्या आयुष्यामध्ये जी वाईट व्यसनं होती ती सर्व काही घालवली आणि त्यानंतर स्वामींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, म्हणजे असं मला वाटायचं. परंतु मा स्वामींच्या डोळ्यामध्ये जो लालपणा होता तो मात्र संपूर्ण लालपणा गेलेला होता आणि स्वामींचे डोळे हे नॉर्मल झाले होते. हे कधी झालं? ज्यावेळेस मी माझ्या आयुष्यातून संपूर्ण व्यसन घालवलं. आता खूप दिवस खूप दिवस गेले याला, खूप दिवस स्वामींच्या मूर्तीमध्ये, डोळ्यामध्ये स्वामींच्या लालपणा हा जातच नव्हता, एवढे लालबुंद डोळे. आणि जसजसं मी एक एक व्यसन बंद करत गेलो तस तसं स्वामींच्या डोळ्यातील लालपणा कमी कमी होत गेला आणि मी तो पाहत होतो, मी अनुभव स्वतः तो अनुभव घेत होतो की एक व्यसन बंद केल्यानंतर स्वामींच्या डोळ्यातील लालपणा थोडा कमी होत होता. परंतु जोपर्यंत मी व्यसन करत होतो तोपर्यंत मात्र स्वामींच्या डोळ्यातील लालपणा कधीही कमी झाला नाही. आणि ज्या वेळेस माझे संपूर्ण व्यसन सुटले त्या दिवशी मात्र स्वामींचे डोळे एकदम सुरेख आणि तजेलदार दिसत होते, तेजस्वी दिसत होते. असं वाटत होतं की स्वामी माझ्यावर खूपच प्रसन्न होते. म्हणजे असा त्यावेळेसचा अनुभव आला. आणि ज्यावेळेस स्वामींच्या आयुष्य स्वामी माझ्या आयुष्यामध्ये आले त्यावेळेस मात्र माझे आयुष्य संपूर्ण स्वामीमय झाले. माझ्या घरामध्ये सर्वजण स्वामींची भक्ती करायला लागले, स्वामींची सदैव सेवा करू लागले, स्वामींचं नामस्मरण करू लागले, स्वामींचा तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पठण माझ्या घरामध्ये. आणि आता बाकी काही सुचत नाही, फक्त आणि फक्त स्वामी याच्या व्यतिरिक्त काही नाही. सतत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण, स्वामींची सेवा याच्या व्यतिरिक्त आता माझ्या आयुष्यामध्ये कशालाच जागा नाही. आणि त्यानंतर आता माझ्या आयुष्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त स्वामींची सेवा, स्वामींचं नामस्मरण आणि फक्त स्वामी याच्या व्यतिरिक्त आता कोणत्याच व्यसनाला नाही, कोणत्याही वाईट गुणांना नाही. आता सर्व काही सोडून दिलं आणि त्यानंतर फक्त आणि फक्त स्वामी स्वामी आणि फक्त श्री स्वामी समर्थ, सतत एवढंच, आता याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता या फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने, फक्त स्वामींच्या कृपेने, जसं स्वामींनी माझ्यावर रागवले होते तसेच आता स्वामी माझ्यावर प्रसन्न देखील आहेत. आणि त्यामुळेच हे कधी शक्य झालं तर ज्यावेळेस माझी सेवा आणि माझ्या सेवेने स्वामी प्रसन्न झाले त्यावेळेसच स्वामींनी माझा माझ्यावर प्रसन्न आहे हे दाखवलं आणि त्यानंतरच माझे आयुष्य सुखमय झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या आयुष्यामध्ये देखील अगोदर खूप अडचणी गेल्या, मी खूप वाईट रस्त्याने जात होतो, वाईट व्यसनामध्ये होतो. माझ्या आयुष्या माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणालाही माझ्याकडून सुख समाधान मिळालं नाही, परंतु आता ते माझ्या आयुष्यामध्ये एक सुखी कुटुंब आहे. माझी पत्नी, माझी मुलं, माझं आयुष्य आता सुखमय आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही अगोदर अशक्य होतं ते आता शक्य झालं आणि ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने. स्वामींची लीला माझ्यावरती झाली, स्वामींची ज्यावेळेस स्वामी माझ्यावरती प्रसन्न झाले त्यावेळेसच माझे आयुष्य बदलून गेले. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताला खूप सुंदर सुंदर अनुभव देत असतात आणि या अनुभवातून प्रत्येकाला काही ना काही शिकायला मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाचे अनुभव हे खूप वेगवेगळे काही आयुष्यामध्ये समजून सांगणारे अनुभव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, या दादांच्या आयुष्यामध्ये या दादांचं संपूर्ण आयुष्य श्री स्वामी समर्थांनी बदलून टाकलं आणि स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीने चमत्कार केला की त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही होतं ते सर्व काही नाहीच झालं आणि त्यांचं आयुष्य बदलून त्यांना देखील आयुष्यात सुख समाधान मिळालं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कसलेही दिवस आले, काही झालं तरी भक्ती करणं हे मात्र खूप गरजेचे आहे. त्या दादांचं मन देखील ईश्वराच्या भक्तीकडे ओढत होतं, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये जे त्यांचे कर्माचे भोग होते म्हणा किंवा त्यांचं जे व्यसनाच्या अधीन होते ते मात्र त्यांच्यावर जास्त हावी होत होतं, कारण त्यांनी कधीच देवाची भक्ती केली नव्हती. त्यांना भक्तीकडे त्यांचं मन ओढत होतं, परंतु त्याचबरोबर त्यांचं व्यसनाकडेही मन ओढत होतं. त्यामुळे जे त्यांची वाईट वृत्ती होती ती वाईट वृत्ती जिंकत होती प्रत्येक वेळी. परंतु ज्यावेळेस ईश्वर त्यांच्या आयुष्यामध्ये आले, श्री स्वामी समर्थ त्यांच्या आयुष्यामध्ये आले, त्यावेळेस मात्र जे त्यांची वाईट व्यसनं होते, जे वाईट सवय होत्या ते मात्र फेल झाले आणि त्यांचे आयुष्य सुखमय झाले. फेल म्हणजे त्यांच्या आयुष्यातूनच निघून गेले आणि आता त्यांचे आयुष्य फक्त आणि फक्त स्वामीमय झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, संकटे ही येतच असतात, कारण आयुष्य हे असंच आहे. कधी दुःख येणार, कधी संकट येणार, कधी समाधान, सुख, आनंद अशा पद्धतीचेच आयुष्य आहे. परंतु आयुष्यामध्ये जर ईश्वराची साथ असेल तर काहीच अशक्य नाही, काहीही अवघड नाही. ज्यावेळेस ईश्वर आपल्या बरोबर असतील त्यावेळेस मात्र ईश्वर प्रत्येक संकटातून, दुःखातून सतत बाहेर काढत असतात आणि यासाठीच भक्ती करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यात एकदा संकट आलं, एकदा दुःख आलं म्हणजे पुन्हा येणार नाही असं नाही. हे चक्र आहे. एकदा सुख आलं की नंतर दुःख येणारच आहे. एकदा संकटे आले, अडचणी, सुख, समाधान, आनंद हे सर्व एका पाठोपाठ येतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जर ईश्वराची साथ असेल आणि त्याचबरोबर तुमचं प्रामाणिक कष्ट, प्रामाणिकपणा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच अपयशी होणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही ईश्वराची कितीही सेवा केली तर तुम्हाला ईश्वर घरी कधीही काही आणून देणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणे हे देखील खूप गरजेचे आहे. कष्ट करणे ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे ईश्वराची साथ, प्रामाणिकपणे कष्ट करणे, ईश्वराची भक्ती करणे हे सतत चालू ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर प्रयत्न करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. ईश्वराची भक्ती जर तुम्ही करत असाल आणि त्याबरोबर प्रयत्न करत असाल तर तुम्ही यशस्वीही नक्कीच होणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर हे प्रत्येक तुमच्या प्रयत्नाला यश देत असतात. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वराची भक्ती करत असाल तर. मित्र आणि मैत्रिणींनो, नाहीतर कधी कधी आयुष्यामध्ये खूप बारीक संकट असलं तरी देखील ते खूप मोठं वाटतं. मित्र आणि मैत्रिणींनो, काहींना असं वाटतं की आयुष्यामध्ये जर भक्ती करायला सुरुवात केली की संकटे येणारच नाही, तर असं नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमच्या समोर खूप मोठं संकट आहे आणि त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की नाही, माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थ आहेत, त्यामुळे मला या संकटाशी घाबरण्याची गरज नाही, स्वामी आहेत, स्वामी मला या संकटातून बाहेर काढणार, तर तिथे असते ती तुमची भक्ती, तुमचा ईश्वरावर असलेला विश्वास. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि हेच आयुष्यामध्ये तुम्हाला खूप दूरपर्यंत घेऊन जात असते, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी करत असते आणि हेच खूप महत्त्वाचे असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कधीही कोणतंही कर्म केलेलं कधीही वाया जात नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये नेहमी प्रामाणिकपणे कष्ट आणि चांगले कर्म करायचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा होता या दादांचा अनुभव. दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो अनुभव माझ्याबरोबर नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी भक्त झाला तर त्याचे पुण्य मात्र तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती सदैव करत राहा. स्वामी हे सदैव प्रत्येक भक्ताच्या बरोबर राहत आहेत, त्यामुळे स्वामींची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा.
तर तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.